नवापूर शहरात श्री द्वारकेश्वर महादेव मंदिर भरवाडफळी एकत्रित सामूहिक तुलसी विवाह सोहळा पारंपरिक पद्धतीने संपन्न झाला. कार्तिक शुद्ध द्वादशीच्या मुहूर्तावर तुलसी विवाहाला प्रारंभ झाला आहे. कार्तिक पौर्णिमेपर्यंत अर्थात त्रिपुरी पौर्णिमेपर्यंतच्या काळात तुळशीचा विवाह लावण्याची परंपरा आहे. अगदी घरच्या विवाह समारंभाप्रमाणेच अंगणातील तुळशीचा विवाह केला जातो. त्यानंतर लग्नाच्या मुहूर्तांना सुरुवात होत असते. मांगल्याचे प्रतीक मानली जाणारी तुळस प्रत्येक घराच्या अंगणात मानाने डोलत असते. त्रिपुरारी पौर्णिमेपर्यंत हा सोहळा सुरू राहतो. पाच दिवसामध्ये प्रत्येकाच्या सवडीनुसार आपापल्या तुळशींचे विवाह सोहळे पार पाडले जात आहेत. त्यामुळे घरोघरी आता तुलसी विवाह सोहळ्याच्या तयारीसाठी लगबग दिसून येते. तुलसी विवाहानिमित्त घरोघरी तुळशी वृंदावनाची रंगरंगोटीसह सजावट करण्यात येत आहे. तर तुळशीचे लग्न सोहळ्यासाठी लागणारे ऊस, चिंच, आवळा, बोर, झेंडूची फुलं, हरभरा पानं व हिरव्या बांगड्या, काळे मणी तसेच विवाहाची अन्य पूजा साहित्याची मांडणी करून विधिवत पूजा करून मंगल अष्टके म्हणून तुळशी विवाह सोहळा संपन्न झाला. पौरोहित्य योगेश पाथरकर यांनी पूजा विधी केली.